महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांचा आज वाढदिवस आहे. Nanded शिवसेनेच्या वतीनं चेतन नगर महादेव मंदिर इथे आरती करण्यात आली आहे. त्याचबरोबर सुमन बालगृह इथे अन्नदान आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिठाई वाटप करण्यात आलंय. शिवसेना जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तचे विविध उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडत आहेत.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम Nanded जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त Nanded शहरामध्येच नसून Nanded जिल्ह्याभरामध्ये विविध ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज दर्शन सिंग सिद्धू यांनी सुमन बालगृहामध्ये जेवण ठेवलेलं आहे. आता त्याचं आम्ही जेवण वाटप केलेलं आहे. आमचे उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे यांनी सकाळी साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महादेव मंदिरापाशी अभिषेक केलेला आहे. आणि सोनखेड या ठिकाणी Nanded दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाआरोग्य शिबिर हे याचंसुद्धा माझ्याकडून मी आयोजन केलेलं आहे. आज जिल्ह्याभरामध्ये उमेश मुंडे असतील, बाबूराव कदम असतील यांच्या माध्यमातून, आमचे खासदार हेमंतभाऊ पाटील असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर असतील, Nanded उत्तरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज कार्यक्रम या भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. आज त्याच्यासाठी साहेबांच्या वाढदिवसामध्ये का-, कारण तर हा नेता लोकांसाठी काम करणार आहे. त्यांच्या अशा सूचना आहेत की आपण माझा वाढदिवस साजरा करत असते वेळेस सुद्धा तुम्ही लोकांउपयोगी कार्यक्रम घ्या, यासाठी त्यांनी आदेश दिला आणि त्यांचे आदेश मानून सर्व पदाधिकारी काम करत आहेत.